खूप शिकलो म्हणजे खूप सगळंच कळतं असं म्हणणंही चुकीचं आहे. आपल्याला काही गोष्टी शिकायच्या आहेत, काही गोष्टी पाळायच्या आहेत आणि ही समाजाची जी भीती आहे ती मुलांना पण आणि मुलींना पण पॅरलली येण्याची गरज आहे. त्यामुळे सेल्फ डिफेन्स, आपली संस्कृती, Personality Development ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या शिक्षण प्रणालीत पण आल्या पाहिजेत आणि पॅरेंटिंगमध्ये पण पॅरेंट्सचं पण काउन्सिलिंग करण्याची गरज आहे की एखाद्या ज्यावेळेस प्रेग्नन्सीसाठी एखादी महिला येते त्यावेळेस तिथे एक काउन्सिलिंग सेक्शन असण्याची गरज आहे की बाबा तू तुझ्या मुलांबरोबर कसं पुढे वेळ घालवला पाहिजे. नाहीतर अशी पद्धत आपल्या इथे यायला लागली की झालं 9 महिने झालं, बाळ जन्माला आलं, पॅरेंटिंगची लीव संपली, दिवसभर आई कामात राहते, वडील कामात राहतात, ती मूल फक्त स्कूल, ट्युशन्स आणि घर आणि मोबाईल ह्या सगळ्या गोष्टीत अडकतंय. आणि ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीत ते बाळ अडकतंय त्यावेळेस पुढच्या वेळ गोष्टीमध्ये त्याला सगळ्या एकदम फ्री वाटायला लागतात आणि कुठलंही कुणाचंही दडपण बंधन कोणीही विचारणारं राहत नाही, त्यावेळेस ह्या गोष्टी होतात.